काय सांगता, नवीन माणदेश जिल्हा होणार का? होते या नव्या जिल्ह्याची मागणी? कशी असेल याची रचना? याचं सर्वांनाच कुतूहल लागलंय. तसा हा विषय जुनाच आहे, पण सध्या सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्याचं विभाजन करून माणदेश जिल्हा निर्माण होणार याची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. हा प्रश्न आत्ताच उद्भवलेला नाही. शासन दरबारी माणदेश जिल्ह्याच्या निर्मितीचा प्रश्न अनेक वर्षापासून रखडलाय. येथील लोकांची अशी मागणी आहे की आम्हाला स्वतंत्र जिल्हा करून द्या, जेणेकरून आम्हाला आमच्या भागाचा अधिक विकास करता येईल. माणदेश हा मान नदी आणि मानच्या मातीसाठी प्रसिद्ध आहे. मान नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कुळकजाई परिसरातला. ही नदी पुढे सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातून वाहत जाऊन भीमा नदीला मिळते. माणदेशाची राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, ऐतिहासिक आणि कृषी क्षेत्रात वेगळी आणि स्वतंत्र ओळख राहिली आहे. असं असलं तरी हा प्रदेश नेहमीच दुष्काळी आणि उपेक्षित राहिलाय. समदुःखी असलेल्या या पट्ट्यातील सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील काही तालुके एकत्र करून स्वतंत्र माणदेश जिल्हा व्हावा अशी गेल्या 10 वर्षापासून मागणी केली जाते. मंत्रिमंडळ स्तरावर सुद्धा याबाबत प्रस्ताव सादर करण्यात आला होता आणि यासाठी नेमण्यात आलेल्या समितींच्या अहवालानुसार सांगली जिल्ह्यातील आटपाडी, खानापूर, जत, कवठेमहांकाळ, सातारा जिल्ह्यातील मान आणि खटाव, तर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आणि मंगळवेढा हे तालुके एकत्र करून माणदेश जिल्ह्याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. या तालुक्यांच्या भौगोलिक व सांस्कृतिक परिस्थितीसह अनेक बाबींमध्ये साम्य आहे. इथल्या पीक पद्धतीत सुद्धा भरपूर प्रमाणात साम्य बघायला मिळतं. सामाजिक रचना, इथं बोलली जाणारी भाषा, भाषेचा टोन यामध्येही मोठ्या प्रमाणात साम्य दिसतं. त्यामुळे एकत्रित हा जिल्हा झाला तर इथल्या लोकांसाठी तो फायद्याचा ठरेल अशी आशा आहे. यापूर्वी राज्यात 22 नवीन जिल्ह्यांचे प्रस्ताव तयार झाले होते. सध्या पुन्हा जिल्ह्यांचं आणि तालुक्यांचं विभाजन करून नवा जिल्हा निर्माण करण्याचा मुद्दा चर्चेत आलाय. यामध्ये मान नदीचा प्रदेश असलेल्या माणदेश जिल्ह्यांच्या निर्मितीकडे अनेकांचं लक्ष लागलंय. अनेक तज्ज्ञांनी देखील या भागाचा अभ्यास केलाय. त्यांच्या मतानुसार माणदेश जिल्हा झाला तर इथल्या लोकांना त्याचा नक्कीच फायदा होईल. या नवीन जिल्ह्याबाबत अलीकडच्या काळात चर्चा वाढतच चालली आहे. सन 2016 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात समित्या नेमून त्यांच्याकडून अहवालही सादर करण्यात आला होता. महाराष्ट्रात नेमके कोणकोणते नवीन जिल्हे होऊ शकतात याबाबत विचारही करण्यात आला होता. त्यामध्ये माणदेश जिल्ह्याचा उल्लेख करण्यात आला होता. आता पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर या समित्यांनी नवीन जिल्हा निर्मितीबाबत जोर धरलाय. माणदेश या नवीन जिल्ह्याची निर्मिती होईल का आणि झालीच तर जिल्ह्याचं ठिकाण कोणतं असेल, याबद्दल काय वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.